आदाब, जय हिंद, जय भारत. मैं हूं हनान फातिमा. हम आपका हार्दिक स्वागत करते हैं B T S news channel पर. B T S news channel India की हर सच खबर आप तक पहुंचाते हैं.
Bharat Punjabi, National General Secretary, India International Human Rights and Crime Control Organisation. Beach में कैंटोनमेंट एरिया में एक पॉस्को का केस लगा है. आता तो केस किती रिअल आहे आणि किती फर्जी आहे हे तर इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे. आम्हाला हे म्हणणं आहे की जे कोणी नेता आता त्या केसला उचलून उचलून आपली मार्केटिंग करत आहेत, आम्हाला त्यांना हे प्रश्न विचारायचा आहे की जेव्हा ही केस झालं, बारा तास का लागले एफ आय आर करायला आणि त्या बारा तासात त्या समोरच्या विक्टीमला दोन कोटी रुपये मागण्यात कसे काय आले? त्या मागण्या पाठीमागं कोण आहेत? हं? त्यांचे प्यादे कोण होते जे ॲक्टिव्हिस्ट म्हणून तिथं पोलीस स्टेशनला गेले? त्यांचं सी डी आर पोलिसांनी चेक करावं, एक डिटेल थरो इन्व्हेस्टिगेशन करावं आणि जे कोणी दोषी असेल त्याच्यावरती योग्य कारवाई करण्यात यावी, अशी आमची मागणी आहे.